नमस्कार. सत्याने स्वतःच्या वडिलांसाठी बाहेर बेड आणून त्यांना त्याच्यावरती झोपवलेलं असतं. तेव्हा निरूपा सत्याला बोलते, तुला फक्त तुझ्या बापाचीच काळजी, माझी कधी काळजी केलीस? स्वतःच्या बापासाठी लगेच बेड आणलास, पण स्वतःची आईसुद्धा इथे जमिनीवर झोपते त्याचं मात्र तुला काहीच वाटलं नाही. तेव्हा लगेच सत्या बोलतो, काय बोलतेस तू निरूपा? तू कधी मुलगा म्हणून माझ्या डोक्यावरून हात फिरवलास का? निरूपा, अगं स्वतःच्या मनाला विचार, तुझ्या त्या बबड्याला सारखं बबड्या बबड्या करत असतेस, तसं माझ्या पाठी कधी फिरलीस का निरूपा? अगं मी सुद्धा आईच्या प्रेमासाठी आसुसलेलो होतो, पण तू मात्र कधीच कधीच माझा विचार केला नाहीस. निरूपा, प्रत्येक वेळेला तू फक्त तो बबड्याचाच विचार करत आलीस. तेव्हा मात्र निरूपा बोलते, सत्या सत्या असा विचार करू नकोस. आणि ती स्वतःशीच बोलत असते, जर का याला पकवायचं असेल तर मात्र आता मला शांत राहून चालणार नाही, मला याच्याशी गोड बोलूनच आपलं काम साधलं पाहिजे. तेव्हा लगेच निरूपा सत्याजवळ जाते आणि सत्याला म्हणते, सत्या माझं चुकलं, खरंच चुकलं. अरे मी तुझ्यावरती प्रेम करायला हवं होतं सत्या, सत्या मला माफ कर. त्यावेळेला सत्या बोलतो, निरूपा बस कर तुझी नाटकं. तेव्हा लगेच निरूपा सत्याच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि म्हणते, सत्या सत्या खरंच माझं चुकलं, मला माफ कर सत्या. तेव्हा लगेच सत्या बोलतो, निरूपा खरंच तुला माझ्याबद्दल माया वाटते? निरूपा अगं स्वतःच्या मनाला विचार, तू कधी माझ्यावरती प्रेम करू शकतेस का? निरूपा मला तुझ्याबद्दल काहीच वाटत नाही. तेव्हा मात्र निरूपा बोलते, हेच तर ना, हेच तर तुझं मला पटत नाही सत्या. तेव्हा मीरा स्वतःशीच म्हणत असते, सासूबाईंचं काय चाललंय ते मला कळतंय, पण हे मात्र त्यांच्या या नाटकाला भुलले नाही पाहिजेत. तेवढ्यात मात्र मोठ्यानी मीरा बोलते, बस करा बाईसाहेब नाटकं बस करा, अहो यांना तर तुमचं हे प्रेमच वाटेल. प्लीज बाईसाहेब असं करू नका, एखाद्याच्या भावनांशी किती खेळायचं हे आपल्या हातात असतं बाईसाहेब, तुम्ही जे काही करताय ना ते चुकीचं करताय. तेव्हा मात्र मोठ्यानी निरूपा बोलते, अगं मीरा असं का बोलतेस, मी माझ्या मुलावरती प्रेम करते. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, निरूपा बस कर नाटकं, आम्हाला काही कळत नाही का निरूपा? निरूपा अगं कशी वागतेस तू? अगं तो बिचारा तुझ्याकडून प्रेमाची अपेक्षा करतो तर तू त्याला फसवण्याची नाटकं करतेस, मला काही कळत नाही का? निरूपा एक नंबरची खोटारडी बाई आहेस तू.
खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या बाईवरती कोणीही विश्वास ठेवणार नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बघितलं सत्या, मी कितीही तुझ्यावरती प्रेम केलं तरी तुझ्या बायकोलाच पटत नाही. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, सत्यजित तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना, मग तू माझ्यावरती विश्वास ठेव सत्यजित, नको त्या माणसांवरती विश्वास ठेवू नको. अरे सत्यजित, ही बाई तुझ्या मनाचा फायदा घेते. सत्यजित जरा विचार कर, ही बाई कधी सुधारू शकते का? त्यावेळेला मात्र सत्यजित खूपच चिडतो आणि तो म्हणतो, निरूपा तुझी ही नाटकं बंद कर. त्यावेळेला निरूपा सत्यजितच्या गालावरून हात फिरवायची नाटकं करते. तेव्हा मीरा निरूपाला जोरात फटकारते आणि म्हणते, बस झालं बाईसाहेब, माझा नवरा तुम्हाला दूधखुळा वाटत असेल पण मी नाही. मी तुम्हाला पुरती ओळखून आहे बाईसाहेब, तुम्ही कसले आहात त्या. तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी कोणत्याही थराला जाऊ शकता. आता तुम्हाला तुमची रूम मिळवायची असेल ना, म्हणूनच तुम्ही असं वागताय. पण बाईसाहेब एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. बाईसाहेब आज तर तुम्ही माझ्या मनातूनच उतरलात. अहो तुमच्या मुलाने तुमच्याकडे मागून मागून काय मागितलं? फक्त आणि फक्त प्रेम. पण तुम्ही मात्र काय करताय बाईसाहेब, तुम्ही ते प्रेम देऊ शकत नाही, पण त्या प्रेमाचा फायदा करून घेताय. कशासाठी? स्वतःचा स्वार्थ जिंकण्यासाठी. पण काही झालं ना तरी ही मीरा जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी माझ्या नवऱ्याला कधीच हरू देणार नाही. तुम्ही जे काही वागलायत ना ते चुकीचं वागताय. बाईसाहेब हे सर्व थांबवा, एक दिवस तुम्ही चांगल्याच तोंडावर पडाल. तेव्हा लगेच निरूपा मोठ्याने बोलते, उगाच जास्त शहाणपणा करू नकोस. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही आणि माझी तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र निरूपा मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं. आता कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता एक गोष्ट कळून चुकली आहे, मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही आहे. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मीराला बोलते, मीरा तू उगाचच माझ्याशी पंगा घेतेस. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाईसाहेब तुम्ही स्वतःच्या लेकावरती प्रेम तर नाही करू शकत, पण निदान त्याच्या मनाचा फायदा तरी घेऊ नका. प्लीज माझ्या नवऱ्याला सोडा, कारण माझा नवरा तुमच्यामध्ये गुंतलेला मला आवडणार नाही. तेव्हा मात्र निरूपाला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला सत्यजित बोलतो, धूमकेतू तुला काय वाटतं मी हिच्या बोलण्यात आलोय? अगं ही बाई कसे कसे रंग बदलते ना मला चांगलं माहिती आहे.
आणि खरं सांगायचं तर ही दल बदलू आहे, दल बदलू. तेव्हा मात्र निरूपा बोलते, बस झाला पनवती, तुला एवढं जवळ घेतलं, तुझ्यावरती प्रेम केलं, तुझी लायकी तरी आहे का? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, घ्या आली स्वतःच्या लायकीवर. मला तर कळूनच चुकलं ही बाई काय लायकीची आहे ती. आणि मला तर आता या विषयावर बोलायचंच नाही. आता सर्व समाप्त झालंय आणि मला आता कोणाशीही संबंध ठेवायचे नाहीत. खरं सांगायचं तर निरूपा तू इथंच झोप, जमिनीवरतीच तुझी झोपण्याची लायकी आहे. तेव्हा निरूपा बोलते, हो हो बघीन मी काय करायचं ते, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, माझं मी बघीन. तेव्हा मात्र मीरा बोलते, अहो चला तुम्ही इथं ऐकायची काही गरज नाही, ज्याला आपली गरज होती त्याची सोय आपण केली आहे. बाबा खरंच माफ करा, पण सासूबाईंबद्दल मला जरासुद्धा काहीच वाटत नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, अगं मीरा तुझी सासू आहेच तसली, म्हणून तर तिच्याबद्दल तुला काहीच वाटत नाही, नाहीतर पोर तू कशी आहेस मला माहिती नाही का? सत्यजित मात्र मीराला घेऊन बेडरूममध्ये जातो. मीराला घेऊन बेडरूममध्ये गेल्यानंतर सत्यजित मीराला बोलतो, खरंच सांगू का धूमकेतू, मला माफ कर, मी तुझ्या मनाचा विचार नाही केला, मी बापाच्या मनाचा विचार केला आणि त्याला बाहेर बेड नेऊन दिला. खरंच खरंच तू मला माफ करशील ना? तेव्हा मात्र मीरा बोलते, अहो तुम्हाला माफी मागायची गरजच नाही, तुम्ही जो निर्णय घेतला तो योग्यच आहे आणि मला पूर्णपणे खात्री आहे तुम्ही माझासुद्धा विचार केलाच असणार. तेवढ्यात आपल्याला इकडे असं पाहायला मिळतं की निरूपा खूपच दणफणत असते. ती सुधाकररावांना बोलत असते, आता तर तुम्हाला बरंच वाटत असेल ना, तुम्हाला मस्त लेकानी झोपायला बेड दिला आणि माझी मात्र वाट लावली, तुमच्या या आईला इथे यायची गरजच काय होती हो? तेवढ्यात मात्र आजी बोलते, निरूपा शांत झोप, तोंडातून एकही शब्द काढू नकोस. तेव्हा मात्र निरूपाची बोलतीच बंद झालेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, मीराने निरूपाला फटकारून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.